नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचा कांदा बाजारभाव काय आहे, कांदा बाजारभावामध्ये काय वाढ झाली आहे, कमी झालेला आहे, याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 2400 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. पहिल्यांदा सोलापूरमध्ये आज 2100 रुपये सरासरी बाजारभाव, 2200, 2300, 2400 रुपयापर्यंत बाजारभाव गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक थोडीशी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून जो कांदा बाजारभाव रखडलेला होता, आता थोडीशी वाढ बघायला आपल्याला सुरुवात होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव 3000च्या घरात जाईल यात काही शंका नाही. बांगलादेश निर्यात चालू झालेली आहे, त्यामुळे सुद्धा एक मोठी अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे की येत्या काही दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते मार्केट आहे बघा पिंपळगाव बसवंत मार्केट. 11,700 क्विंटल अवकाळी 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट कळवण मार्केट 9,800 क्विंटल अवकाळी 500 ते 2030 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 20.3 रुपये आपल्याला कळवण या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई 8,925 क्विंटल अवकाळी 300 ते 1911 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 3 रुपये ते 19.11 रुपये आपल्याला मुंबई या ठिकाणी दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर 6,207 क्विंटल अवकाळी 600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 6 ते 24 रुपये आपल्याला सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव पाहायला मिळत आहे. पुणे मार्केट 4,250 क्विंटल अवकाळी 500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 22 रुपये पुणे या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. यामध्ये कोल्हापूर 2000, अकोला 1500, चंद्रपूर 2200 रुपये, मुंबई 1700 ते 2000, दौंड केडगाव, त्याचबरोबर दौंड चाकण, खेड चाकण या ठिकाणी 1900 रुपये, कामठी 1821 रुपये, अमरावती 2400 रुपये, सोलापूर 2400 रुपये, राहता 1850 रुपये, अमरावतीमध्ये सुद्धा 2400 रुपये बाजारभाव आहे, सांगलीमध्ये 2100 रुपये बाजारभाव आहे, कामठीमध्ये 1821 रुपये, नागपूर 1800 रुपये, लासलगाव विंचूर 1600 ते 2000 रुपये, कळवण 2000 रुपये, पिंपळगाव बसवंत 1900 ते 2200 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. सिन्नर नायगाव 1500, कळवण 2000, भुसावळ 1200, नामपूर 1600, नामपूर करंजाड 1605 रुपये. हे होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.